श्री राजेश मोरे. पुरवणी मागण्या पुरवणी मागण्या तर गेलो ती उद्या
माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा या मतदारसंघात मी अनेक महिन्यापासून या मतदारसंघात असलेल्या सत्तावीस गावं, नवी मुंबईमध्ये असलेली चौदा गावं आणि दिवा शहरात पाण्याचा अतिशय गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे, पाण्याचा तुटवडा भासत आहेत.
मग आजच्या किती वाजता उशिरा पण घेऊ शकतो. मग आजचं असं करूया, आजचं आपण पाच वाजतापर्यंत पाच सहा पर्यंत हे घेऊया आणि जे पुरवणी मागण्यांवरचं हे घेऊया मतदान आणि मग रिप्लाय ठेवूया.
अध्यक्ष महोदय, आपणास विनंती करत आहे की या सत्तावीस गावामधील आणि चौदा गावात दिवा या
पण त्यांना सांगा आम्ही पाच वाजता पाच आणि सहा शक्यतो प्लॅन केलाय, सहाला तुम्ही रिप्लाय देणार का?
पाण्याची तुटवडा भासत असताना या सर्व पाण्याचा प्रश्न वर्तमानपत्र असतील, सोशल मीडिया असतील, इलेक्ट्रिक मीडिया असेल, या मीडियाच्या माध्यमातून या पाण्याच्या प्रश्नाच्या बातम्या येत असतात. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करण्यात येतो की ही सत्तावीस गावांसाठी जो एकशे पाच एम एल डी पाणी कोटा मंजूर झालेला आहे, त्या एकशे पाच एम एल डी पाण्यातून फक्त पन्नास ते पंचावन्न एम एल डी पाणी या सत्तावीस गावासाठी दिला जातो.
मी सकाळी वेळ करून घेते, आले नाही.
त्यामुळे आडवली, ढोकली, पिसेवली, गोलवली, दावडी, Sonarpada, Ajde, Sagaon, Sangarli, Nandivali, Panchanand, P N T colony, Bhopal, Deslepada, Lodha, Sandap, Usarghar, Gharivali, Kate, Nilje, Palava, Ghesar, Kohle, Khoni, Edutane, Kasari व पागड्याचा पाडा, बार अंतरली, शिरडोन, वडवली, पिंपरी व कर्मनगरी व इतर या गावामध्ये <clears throat> प्रचंड पाणी टंचाई असून महिला भगिनी मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे.
विचारू.
अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे, आता जो पन्नास पंचावन्न एम एल डी पाणी कोटा देत आहेत त्यात जर <clears throat> शासनाच्या माध्यमातून तीस एम एल डी पाणी कोटा वाढवून दिला तर नागरिकांना तात्पुरता पाण्याचा प्रश्न निकाली निघेल व नागरिकांना दिलासा मिळेल. अध्यक्ष महोदय, आपल्या या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मी मनापासून आभार मानेन. या खासदारांच्या माध्यमातून अमृत योजनेचं काम चालू आहे, त्यामुळे लोकांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या या महायुतीच्या सरकारवर, आपल्या या लाडक्या बहिणींचा, या तिन्ही भावांवर सरकारवर प्रचंड विश्वास आहे की आपला हा पाण्याचा प्रश्न आपला नक्की सुटेल. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की या गावांसाठी एकशे पाच एम एल डी पाणी कोटा मंजूर आहे, त्याच्यात <clears throat> त्याच्यात जर अजूनही पंच्याण्णव एम एल डी पाणी आपल्याला दिला तर या सत्तावीस गावांचा प्रश्न सुटेल.
ठीक आहे.
तर माझी विनंती आपल्या माध्यमातून की लवकरात लवकर तीस एम एल डी आणि उर्वरित जो प्लस कोटा आहे पंच्याण्णव आहे तो वाढवून देण्यात यावा, जेणेकरून ह्या सत्तावीस गावातला पाण्याचा प्रश्न सुटेल. मला जी बोलण्याची संधी दिली त्यामुळे मी अध्यक्षांचा मनापासून आभार.